कवीला लोक बोर होतात. कोण म्हणतं कवीला लोकी बोर होतात, लेकिन काळजातून शब्द आले तर कविता वनसमोर होतात. मित्रो, अजूनपर्यंत मी प्रेमाची कविता काही ऐकली नाही, पण प्रेमाच्या चार ओळ्या बोलतो. आताच इलेक्शन आपटलं आपलं महानगरपालिकेचं आणि बोटाला शाही लावून लोक मतदान करून आले. प्रेमाची शाही जेव्हा बोटावर लागते, प्रेमाची शाही जेव्हा बोटावर लागते, मग तिला मनवायची जबाबदारी ओठावर लागते.
आहा, क्या बात है.
प्रेमाची शाही जेव्हा बोटावर लागते, मग तिला मनवायची जबाबदारी ओठावर लागते. प्रेम करा, जरूर करा, पण जपून करा, नाही तर प्रेमाची लात ही पोटावर लागते.
<laughs> क्या बात है, क्या बात है.
माझी कविता आहे सर, अ, मराठीमध्ये नऊ रस आहेत.
बरं.
मी दहावा रस तयार केला आहे आणि त्याचे नाव आहे भंगार रस.
कोणता?
भंगार रस.
बरं बरोबर.
जे नाव जरी भंगार असले तर त्याच्यातून हास्य निर्माण होईल. मित्रो, एका गावात कवी संमेलनाचा एक मोठा कार्यक्रम झाला. एका गावात कवी संमेलनाचा एक मोठा कार्यक्रम झाला आणि माझी भंगार रसाची कविता ऐकून एक माणूस जागच्या जागी मेला. एका गावात कवी संमेलनाचा एक मोठा कार्यक्रम झाला आणि माझी भंगार रसाची कविता ऐकून एक माणूस जागच्या जागी मेला. त्या माणसाचा मरणाचा प्रसंग माझ्यावर बेतला आणि पोलिसांनी मला आत करून घेतला.
<laughs>
पोलिसांनी मला कोर्टापुढे उभे केले, तिथे वकिलांनी मला मोठे मोठे प्रश्न केले. पोलिसांनी मला कोर्टापुढे उभे केले, तिथे वकील म्हण वकिलांनी मला मोठे मोठे प्रश्न केले. उत्तर म्हणून मी भंगारसाची कविता ऐकवण्याचा प्रयत्न केला. उत्तर म्हणून मी भंगारसाची कविता ऐकवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात प्रश्न विचारणारा वकील प्रश्न विचारणारा वकील जागेवरच पडून मेला.
वा.
जज साहेबांनी माझी पूर्ण शहानिशा केली. जज साहेबांनी माझी पूर्ण शहानिशा केली आणि पूर्ण विचार करून मला फाशीची शिक्षा दिली. जज साहेबांनी माझी पूर्ण शहानिशा केली आणि पूर्ण विचार करून मला फाशीची शिक्षा दिली. शेवटची इच्छा काय अशी जज साहेबांनी मला विचारणा केली. शेवटची इच्छा काय अशी जज साहेबांनी विचारणा मला केली आणि भंगार रसाची कविता मी त्यांना पण ऐकून दिली.
<laughs>
माझी भंगार रसाची कविता ऐकताना जज साहेब थरथर झाले. माझी भंगार रसाची कविता ऐकताना जज साहेब थरथर झाले आणि माझ्या मरणाच्या अगोदर तेच वर गेले.
क्या बात है.
आतापर्यंत माझ्या या कवितेमुळे खूप जण मेले, आता मला वाटतं बस. आतापर्यंत माझ्या या कवितेमुळे खूप जण मेले, आता मला वाटतं बस. तुम्ही जोरात टाळ्या वाजवा, काय को भंगार रस.
<laughs> मस्त मस्त. जर रात्रीतून काय.